बॅकअप दोन तास ठीक आहे. आता हेवी पाऊस पडतो, हेवी मान्सून असतो ठाण्यामध्ये, तर तेव्हा त्या पद्धती त्या सर्कमस्टॅन्सेसमध्ये तुम्ही प्रोटेक्टेड राहणार की आपले डिव्हायसेस आणि बॅकअप वगैरे, इलेक्ट्रिसिटी बॅकअप वगैरे तेवढं राहणार? सोलरवर करू शकत नाही का आम्ही?
Power to U P S, U P S to camera.
Electricity वगैरे.
हा, इलेक्ट्रिसिटीचा पॉवर युपीएस वर येणार, युपीएस टू
नाही, पण let's light गेली किंवा लाईटचं काही
युपीएस वर बॅकअप मिळणार.
असे किती पॉईंट आहेत?
मला पॉईंट आता सात माहिती आहे.
बघा.
एकदा सगळे पॉईंट्स आमचे टोटली मॅपवरती सर.
काय ना, हे इंजिनियरला माहिती पाहिजे. आता ह्यांचं पाईपलाईन वर टाकलं, आता पाईपलाईन आपल्याला सगळ्यांना, यांना पण पोलिसांचं काम आहे, तुम्ही बोलू नका.
सर, माझा
पण ते ती खांबे असल्यावर मग काय होतं, लोकांना काही एक बहाणा भेटतो आणि त्या खांब्याच्या मागे लगेच सगळे लोक राहतात, झोपडं बांधणार, काही कॅबिन ठेवणार. तर तुम्ही ह्यांना विचारून करायला पाहिजे होतं एवढं. हे तर बोलतो.
सुरुवातीला असं होतं, आपण ते बंद केलं.
आता ते म्हणून मीटिंग तेव्हा सांगितलं होतं, ते फार मोठे मोठे गड्डे होते.
मॅन्युअली करून घेतलं आपण ते.
आणि तुम्ही ते जे खांबे उभारलेत ना, ते फे म्हणतो ना फेवर ब्लॉक नंतर पाहिजे, तर तुम्ही त्या रस्त्यावर तुमचं नंतर दोन दोन मारायचं आहे. मग सांगितलं उद्या आपल्याला एवढी चांगली आपण व्यवस्था करतोय आणि कोणाला पण काय करायचं असेल तर ते बरोबर त्या खड्ड्यातनं त्यांना माहितीच बाहेर आहे, पटकन तोडून ते सगळं काम करत आहे.
याच्यामध्ये काय आहे की पुढचे पाच वर्ष त्यांचं मेंटेनन्स त्यांच्याकडेच आहे. त्यामुळे ते
नाही, पण ते तोडून ठेवलं तर मेंटेनन्स तर काय?
दुसऱ्या दिवशी करायचं तर अर्धा तास करतात.
हा, ठीक आहे, येतोय ना. तर तेथे ऍटलिस्ट महानगरपालिकाचे एक प्रतिनिधी पाठवा सुपरविजनसाठी, जे मी अगोदर पण सांगितलं होतं.
हे किती दिवसापासून तुम्ही करायला आणि एक त्याच्यात विषय आपल्याला खड्डा किती मारायचा, किती फूट?
होते, कारण की जेवढी गरज आहे तेवढे खोदा. ठीक आहे, पहिली गोष्ट. सेकंड गोष्ट, तिथे तुमचे ठीक आहे.
मध्ये आपण वाढवत आहोत. टोटल सर पाचशे चौसष्ट लोकेशन्स आहेत आणि जवळपास अ, भिवंडी परिमंडळ पोलिसांचं याच्यामध्ये सर अ, जवळपास सोळाशे कॅमेरे आपण बसवतो.
ठीक आहे.
ते अ, जे टोटल आहेत ते पाचशे चौसष्ट लोकेशन पूर्ण झोन टू मध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये अ, भिवंडी महानगर.
राईट.
या सगळ्यामध्ये मार्ग काढणं आवश्यक आहे. आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती वीस किलोमीटरच्या पर्यंतची लेईंग ऑफ the cable आहे, त्याच्यामध्ये खूप खोदाई होणार आहे रस्त्याचं.
भिवंडीमध्ये सी सी टी व्हीचा एक जाळ पसरवण्याचं जे काम होतं ते सुरू झालं आहे. कारण का आमची पण इच्छा होती, आम्ही जेव्हा इलेक्शनला उभा राहिलो तेव्हा मी सांगितलेलं का आम्ही पूर्ण भिवंडी सी सी टी व्ही कॅमेरे लावणार आहे. आपल्या ह्याच्यात बघितलं असेल तर त्याच्यात आत्ता हे स्वप्न पूर्ण होते, कारण का हे गरजेचं आहे. भिवंडी असं एक शहर आहे आणि पहिले प्राधान्य पूर्ण आपल्याला दिले भिवंडीकर, म्हणजे अजून ठाण्या बिण्या म्हणजे एवढे या बाकीच्या ह्याच्यात न करता भिवंडीला चांगलं प्राधान्य दिले, म्हणून आज एक चांगलं भिवंडीमध्ये सी सी टी व्हीचं एक जाळ हे होते.
किती सी सी टी व्ही बसवणार?
त्यात एक पंधराशेच्या आणि सोळाशेच्या आसपास सी सी टी व्ही आहे. एक पाचशे साठ एक स्पॉट आहे, त्या स्पॉटवर बनणार पूर्ण म्हणजे कोनगावपासून तर पूर्ण जे परिमंडळ दोन डी सी पी हद्दीतलं ते एक सी सी टी व्हीचं एक त्यांच्याकडे होणार, त्यांचं सगळं कंट्रोल तिकडे डी सी पी ऑफिसला राहील आणि महापालिकेमध्ये पण राहील. म्हणजे महापालिकेमधले पण काय कचरा आहे काय आहे उद्या त्यांना त्याचं हे दोन्हीकडनं त्याचं मॉनिटायझर होईल, कुठे कुठे काय होते. आता पहिले त्यांनी केलं आहे, कामं सुरू केली, कामं सुरू केली त्यांनी जे सी बीने केली. म्हणून आम्ही त्याला विचारलं काय एक लाईन तर अर्धा इंच एका इंचची टाकायची, जे सी बीने एवढा मोठा खड्डा करून हे केला. तर त्यावेळेस ते काय एका म्हणजे बोलतो ना आम्ही पोलीस डिपार्टमेंटमधनं आलो, हे करून आलो, त्या हे ते कोणाला ह्यांना यांना पण विचारलं नव्हतं महापालिकेला, म्हणून त्यांना आपण हे करून आज विचारलं. आज ते छोट्या पद्धतीने खड्डा करतात. सदोतीस करोड तुम्ही बोलतात तसं मी विचारलं, सदोतीस करोड रुपये त्याला खर्च आहे याला सगळं हे करण्यापेक्षा. म्हणून आत्ता आपण तिथे कुठून आणणार त्याचा आपण हे प्रयत्न करू काय पैसे कसे कराय आणायचे. पण आज जे बनते पण आणि त्यांनी जी आरच तसा काढलाय का हा खर्च महापालिकेने करावा, म्हणून मग महापालिका पण त्याला काय करू शकत नाही, कारण का जी आर आलाय आणि सी सी टी पण, पण त्याच्यासाठी काय पैसे लागणार आहेत त्यासाठी आम्ही प्रयत्न करीन, महापालिका प्रयत्न करेल, तो फंड आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. नवीन आराखडा जो बनवला तो बनवल्यानंतर असं लक्षात आलं, तो आराखडा आराखडा बनवलाय त्यांनी सगळ्यांना सजेशन हे मागवलं, पण काही मोठ्या जे व्यापारी आहेत, जे बिल्डर्स आहेत त्यांच्या माध्यमात असं सगळं त्यांच्याकडनं मोठा फंड एक वसुली करण्यात आला अधिकाऱ्यांच्या मार्फत. त्यांनी तो फंड घेऊन त्यांच्या डीपीमधनं त्यांचं हे वगळण्यात आलं असं दिसून आलं. म्हणून त्यासाठी मला वाटतं की हा मोठा भ्रष्टाचार आहे, त्यामुळे आपण तो परत डीपी चेंज करा नाही आयुक्तालय त्यांनी बोलवावं, कोणाचं काय वगळलं, कशाला वगळलं, काय कारण होतं हे आम्हाला समजून दे, का वगळलं का नाही वगळलं हे आम्हाला समजून दे सगळ्यांना समजून दे. कारण का आपण जे जे हे केलंय जे भिवंडी करता गरजेचं आहे, शाळेचं आरक्षण असो, गार्डनचं गार्डनचं असो, हॉस्पिटलचं असो, ते आरक्षण गरजेचं असताना त्यांचं आरक्षण का वगळलं आणि जे पहिले होतं आणि ते का काढण्यात आलं ह्याचा पण थोडी थोडी चौकशी व्हावी असं आमची इच्छा आहे. कारण का भिवंडीच्या विकासासाठी हे सगळं आरक्षण गरजेचं आहे आणि काही लोकांच्या लालचीपोटी जर हे करत असतील ते चुकीचं आहे. म्हणून त्याच्यावर आम्ही परत एक कमिटी आयुक्तांना सांगितलं बसवा आणि ते परत चेक करा. आणि असं सांगितलं का हे माझ्या पण लक्षात आलंय, मला पण बहुतेक लोकांनी सांगितलं, म्हणून मी ती त्याच्यावर इन्क्वायरी लावीन आणि मी स्वतः त्याच्यात लक्ष देणार आहे का ह्याच्यातलं काय चुकीचं झालं. आता जे जे होते ज्यांनी ज्यांनी आपल्या सोयीप्रमाणे माणसं घुसवली होती त्या सोयीप्रमाणे त्या माणसांनी जसं पाहिजे बॉसनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी ते करत गेला, अशी म्हणजे जेवढी गोष्टी असतील त्या गोष्टी त्याचा विरोध होईल आणि आम्ही पण त्याला ऐकणार. मी वरती पण पत्र दिलंय का ह्याच्यात मोठा गोष्ट आहे.
Okay sir.